एक महत्त्वाचं पत्र दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजीचं. प्रति प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य पुणे, उपसचिव TNT SDSM, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई. विषय: विशेष शिक्षक पद निर्मिती, जुन्या पेन्शन व विभागातील विविध विषयांच्या अनुषंगाने बैठक. महोदय, उपरोक्त विषयावरील शालेय शिक्षण विभागाशी संबंधित विविध विषयांच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल, मुंबई येथे संपन्न झालेल्या बैठकीचे इतिवृत्त यासोबत पाठवण्यात येत आहे. कृपया पुढील योग्य ती कारवाई करण्यात यावी ही विनंती. आपला मो ग आर सेवाड, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. आता अहवाल काय आहे, तो अहवाल आपण या ठिकाणी बैठकीचे इतिवृत्त पुढे बघत आहोत. विशेष विषय: विशेष शिक्षक पदनिर्मिती, जुन्या पेन्शन व विभागातील विषयांच्या अनुषंगाने बैठक. माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल, मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीसाठी पुढील निमंत्रित उपस्थित होते. माननीय शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई, ज्ञानेश्वर म्हात्रे, जयंत आसगावकर, किशोर दराडे, अभिमन्यू पवार, प्रकाश आबिटकर, ओम प्रकाश गुप्ता, अमुस वित्त विभाग, मंत्रालय मुंबई, श्रीमती I. A. Kundan, प्र स शालेय शिक्षण मंत्रालय, एकनाथ डवले, प्र स ग्रामविकास मंत्रालय मुंबई, श्रीमती सुवर्णा केवले, प्रधान सचिव, विधी व न्याय विभाग, श्रीमती आर. विमला, राज्य प्रकल्प संचालक, चर्नी रोड, मुंबई, प्रवीण पुरी, आयुक्त, दिव्यांग कल्याण, महाराष्ट्र राज्य मुंबई, महाराष्ट्र राज्य पुणे, <clears throat> Suraj Mandhare, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य पुणे, श्री समीर सावंत, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई, तुषार महाजन, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई, शरद गोसावी, संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे, श्री संपत सूर्यवंशी, संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे. विषयाशी संबंधित अधिकारी, अध्यक्ष, सचिव, समावेशित शिक्षण विशेष शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य व इतर विशेष अधिकारी. आता महत्त्वाचा जो विषय आहे, माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 6 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला निर्णय पुढीलप्रमाणे. विशेष पद निर्मिती, विशेष शिक्षक पद निर्मिती. प्रस्तुत सद्यस्थिती प्रस्तुत प्रकरणी TISS संस्थेकडून याबाबतचा अहवाल प्राप्त झाला आहे. बैठकीत घेण्यात आलेले निर्णय आणि संबंधित विभाग अंमलबजावणी पूर्ण होण्यास अपेक्षित कालावधी हा 1.5 महिना त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता पुढचा जो महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी बघणार आहोत तर तो आहे अनुदान पात्र शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा वाढ मिळण्याबाबत. विनाअनुदानित त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना अनुदान मिळावे. वेळेमध्ये त्रुटी पूर्ण करून एक टप्पा अनुदानापासून वंचित ठेवलेल्या शाळांना मागील टप्पा तसेच नवीन टप्पा सर्वांसोबत मिळावा. या संदर्भात सद्यस्थिती आयुक्त शिक्षण यांच्याकडून 7 ऑगस्ट 2024च्या पत्रान्वये प्रस्ताव प्राप्त झाला आहे. प्रस्ताव तपासून वित्त विभागास सादर करण्यात येईल. यामध्ये जो महत्त्वाचा विषय आहे तर बैठकीत घेण्यात आलेला निर्णय. आता बैठकीत काय निर्णय घेण्यात आलेला आहे तर आयुक्त शिक्षण यांच्याकडून प्राप्त झालेला प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यात यावा असे निर्देश या ठिकाणी बैठकीत देण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी अंदाजे कालावधी जो आहे आणि कार्य करण्यासाठी विभाग आहे SM 4 कार्यासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग 2 आठवडे या ठिकाणी कालावधी देण्यात आलेला आहे. म्हणजे आणखी 14 दिवस या ठिकाणी कालावधी आणखी मागितलेला आहे. त्यानंतर अनुदान पात्र शाळांचा अनुदानाचा टप्पा पुढील टप्प्याला आता अजून 2 आठवडे असा कालावधी या ठिकाणी मागितलेला आहे. आजचं हे पत्र आहे, म्हणजे आज 28 जर पत्राची तारीख जर आपण या ठिकाणी बघितली तर प्रामुख्याने 28 ऑगस्ट रोजी हे पत्र निघालेलं आहे. 28 ऑगस्ट पासून 14 दिवस म्हणजे जर आपण बघितलं तर ऑगस्ट सप्टेंबर 14-15 सप्टेंबर पर्यंत हा निर्णय होणं अपेक्षित आहे. कागदोपत्री त्याच्या आत देखील होऊ शकतो जर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांची संख्या त्या पद्धतीने असेल तर. त्यानंतर जुनी पेन्शन योजनेसंबंधित बाबी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहे. तर सर्व जुनी पेन्शन योजनेसंदर्भात आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती गठीत करणे, सदर नस्तीवर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करण्यात यावी. आणि या संदर्भात जो विभाग आहे तो TNT 6 कार्यासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग याबाबतचे आदेश निर्गमित झाल्यापासून 1 महिना म्हणजे आता ऑगस्ट आहे, सप्टेंबर एंडिंगपर्यंत जुनी पेन्शन संदर्भात काहीतरी निर्णय हा होऊ शकतो. आता जुनी पेन्शन योजनेसंदर्भात खूप मोठा असा जुनी पेन्शनचा देखील राज्यातील जे शिक्षकांचे टप्पा अनुदान अंशतः अनुदानित शिक्षक आहे त्यांचा जेवढा मोठा प्रवास आहे त्याच पद्धतीचा प्रवास जुन्या पेन्शन योजनेचा देखील शिक्षकांचा आहे. तर या संदर्भात देखील माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ती देखील माहिती आपण थोडक्यात बघणार आहोत. जी माहिती दिलेली आहे, जो प्रवास या ठिकाणी दिलेला आहे.
राज्यातील सर्व अनुदानित, विनाअनुदानित, अंशतः अनुदानित पदावर व तुकड्यांवर दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधीचा श्री विशाल सोलंकी, अध्यक्ष, सम्यक विचार समिती तथा आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी सादर केलेले आर्थिक भाराबाबतची निरीक्षणे. श्री विशाल सोळंकी, अध्यक्ष, सम्यक विचार समिती तथा आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी सम्यक विचार समितीच्या अहवालात समितीने निरीक्षणे नोंदवून शासनावर येणारा आर्थिक भाराबाबत माहिती दिनांक 1 फेब्रुवारी 2022 रोजी पत्र व त्याबाबतची प्रपत्रे अ ते ड सादर केली आहे. सदर पत्रान्वये समितीने अहवाल सादर केला असून सदर अहवालात समितीने निरीक्षणे नोंदवून शासनावर येणारा आर्थिक भाराबाबत माहिती सादर केली आहे. शालार्थ प्रणालीवरून शालार्थ ID नुसार प्राप्त 25,516 कर्मचाऱ्यांची सविस्तर माहिती परिगणना करण्यासाठी विचारण्यात आली आहे. जुनी पेन्शन योजना लागू करावयाची झाल्यास व प्रत्येक कर्मचाऱ्यास 15 वर्ष सेवानिवृत्ती वेतन द्यावे लागल्यास सेवानिवृत्ती वेतन, उपदान व अंश राशीकरण यासाठी अंदाजित 115,152.6333 कोटी आर्थिक भार येऊ शकेल. प्रस्तुत प्रकरणी वित्त विभागास मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करण्याच्या अनुषंगाने सहमती दर्शविण्यासाठी नस्ती सादर केली असता वित्त विभागाने "By its definition it is an old scheme, old is not applicable now" असं नोंदवून मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करण्यास सहमती नसल्याचे अभिप्राय दिले. <clears throat> तसेच प्रस्तुत प्रकरणी वित्त विभागास अभिप्राय देण्याची पुनश्च विनंती केली असता वित्त विभागाने सदर प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली असल्याने माननीय सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय होईपर्यंत विभागाची पुढील कारवाई करता येत नाही असे अभिप्राय दिले. वरील प्रमाणे आर्थिक भाराची तपासणी करण्यासाठी आयुक्त शिक्षण, पुणे यांच्या अध्यक्षतेखाली नव्याने समिती गठीत करणे, सर्व अनुदानित, विनाअनुदानित, अंशतः अनुदानित पदांवर व तुकड्यांवर दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधीचा श्री विशाल सोलंकी, अध्यक्ष, सम्यक विचार समिती तथा आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी सादर केलेली आर्थिक भाराबाबतची निरीक्षणांबाबतची बैठकीस उपस्थित सदस्यांनी असहमती दर्शविली. त्यांच्या मते सदर समितीने नोंदवलेले आर्थिक भार हा वस्तुस्थितीस धरून नसून एवढा आर्थिक भार राज्याच्या तिजोरीवर येणार नाही. तसेच सम्यक विचार समितीने प्रपत्र अ 1 मध्ये नमूद आर्थिक भार हा सन 2036 नंतर दिसून येईल, सन 2021 पासून नाही, असेही बैठकीस उपस्थित सदस्यांनी नमूद केले. तथापि याबाबत प्रधान सचिव शालेय शिक्षण तसेच आयुक्त शिक्षण यांनी सादर आर्थिक भार हा सन 2021 पासून निवृत्त होत असलेल्या शिक्षकांची संख्या बाबत माहिती घेऊन परिगणित करण्यात आलेला आहे. तसेच सदर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करावयाची झाल्यास व प्रत्येक कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर 15 वर्ष सेवानिवृत्ती वेतन द्यावे लागल्यास सेवानिवृत्ती वेतन उपदान व अंशराशीकरण यासाठी अंदाजित आर्थिक भाराबाबत गणना केली असल्याचे स्पष्ट केले. याबाबत सम्यक विचार समितीने नोंदविलेल्या आर्थिक भाराची तपासणी करण्यासाठी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्याविषयी 22/7/2024 रोजीच्या बैठकीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिल्याप्रमाणे त्याबाबतचा प्रस्ताव सादर केला आहे, असेही प्रधान सचिव शालेय शिक्षण यांनी विशद केले. बैठकीस उपस्थित सदस्यांच्या विनंतीनुसार उपरोक्तप्रमाणे गठीत करण्यात येणाऱ्या समितीमध्ये प्रस्तावातील इतर सदस्यांसोबत श्री जयंत आजगावकर, डॉक्टर संगीता शिंदे आणि श्री शिवाजी खांडेकर यांचाही समावेश करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी निर्देश दिले. सदर समितीची कार्यकक्षा पुढील प्रमाणे असेल. सदर समितीने पुढील बाबी तपासणी करून आपला अहवाल सादर करावा. सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक, अशा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या, त्यानुसार सेवानिवृत्त विषयक लाभ अदा करावयाचा असल्यास प्रत्यक्षात येणारा खर्च, संपूर्ण खर्चाचा वर्षनिहाय तपशील, सेवानिवृत्ती विषयक प्रत्येक लाभनिहाय खर्चाचा वर्षनिहाय तपशील. क. माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल will appeal क्रमांक 9512/2018 श्री प्रदीप महल्ले व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर मधील सद्यस्थितीत व राज्य शासनाची भूमिका. वित्त विभागाच्या दिनांक 31/10/2005च्या शासन निर्णयाच्या धर्तीवर शालेय शिक्षण विभागाने दिनांक 29/11/2010च्या शासन निर्णयान्वये मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थांच्या सेवेमधील दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी परिभाषित योजनेच्या अंमलबजावणीची विस्तृत कार्यपद्धती विहित केली आहे. सदर शासन निर्णयाविरोधात विविध न्यायालयीन प्रकरणे माननीय उच्च न्यायालय मुंबई, नागपूर व औरंगाबाद खंडपीठ येथे दाखल झालेली होती. काही प्रकरणे माननीय उच्च न्यायालयाने भविष्य निर्वाह निधीचे खाते उघडण्याबाबत अंतरिम आदेश देखील दिले आहेत. या संदर्भात रिट याचिका क्रमांक 8387/2013 सह इतर अनेक याचिकांवर माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिनांक 30/8/2018 अन्वये सदर याचिका पूर्ण खंडपीठासमोर सुनावणी ठेवण्याबाबत आदेशित केलेले आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील पूर्ण पीठाने दिनांक 30/4/2019 रोजी या प्रकरणी मार्गदर्शनपर निर्णय दिला. माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट याचिका क्रमांक 8387/2013 व त्यास संलग्न इतर अनेक याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. सदर रिट याचिकांमध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पूर्णपीठाकडे फुल बेंच वर्ग करण्यात आल्या होत्या. पूर्णपीठाने फुल बेंच सदर रिट याचिकावरील दिनांक 30/4/2019 रोजीच्या आदेशान्वये पुढीलप्रमाणे मार्गदर्शक निर्णय दिला आहे. In context of the right of an employee of a private school or college of education to receive pensionary benefits and the corresponding liability of the government to pay the same, only those school and colleges of education which are receiving 100% grant in aid can be termed as a aimed institution. The employee who were appointed prior to the 1/11/2005 in aided recognized primary secondary school as well as colleges of education which are receiving less than 100% grant in aid as on 1/11/2005 would be governed by the DCP scheme. The employee who were appointed prior to the 1/11/2005 in aided primary, secondary and higher secondary school as well as the colleges of the education which were receiving less than 100% grant in aid as soon as on 1/11/2005 but which become 100% aided before 29/11/2010 would also be governed by the DCP scheme. Shri Pradeep Mahalle व इतर यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयात सिव्हिल अपील क्रमांक, तर या संदर्भातील खूप असा मोठा आता व्हिडिओ आपण पॉज करून माहिती बघू शकता, कारण माहिती जी आहे ती खूप मोठी आहे. तर जेवढी आपल्याला व्हिडिओ आपण पॉज करून ही सर्व माहिती बघून घेऊ शकता, कारण त्याचा निर्णय जो आहे तो खूप मोठा आहे. तर सर्व माहिती व्हिडिओ पॉज करून आपण बघू शकता. तर या पद्धतीने सर्व माहिती त्यामध्ये दिलेली आहे. आता यावरती आपण बघितल्याप्रमाणे निर्णय हा झालेला आहे. निर्णय काय झालेला आहे तो पुन्हा आपण एकदा थोडक्यात बघणार आहोत. निर्णयामध्ये आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती गठीत करणे, सदर नस्तीवर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करण्यात यावी. शालेय shikshan vibhag TNT 6 कार्यासन या ठिकाणी हे काम चालणार आहे आणि याबाबतचे आदेश निर्गमित झाल्यापासून एक महिन्यामध्ये या संदर्भातील जो काही निर्णय असेल किंवा जी प्रक्रिया आहे त्याला अजून एक महिना लागू शकतो, म्हणजे सप्टेंबरपर्यंत हा निर्णय होणं अपेक्षित आहे.